नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. आठ महिन्यांअगोदरच मालवण येथील राजकोट किल्ल्यावर श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णकृती पुतळा अवघ्या आठ महिन्यातच कोसळला. त्याचा निषेध म्हणून बदलापूर पूर्व येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाविकास आघाडी इंडियातर्फे महायुतीचे सरकार आणि महाराष्ट्र सरकारचा निषेध नोंदवण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्यामागे भ्रष्ट राजकारणी, भ्रष्ट कॉन्ट्रॅक्टदार तसेच भ्रष्ट पालिका अधिकारी असल्याचा महाविकास आघाडीकडून सांगण्यात आलं. महाविकास आघाडीतर्फे महाराष्ट्र सरकारचा निषेध म्हणून दोन सप्टेंबर रोजी निषेध करण्यात आला. यावेळेस जोडे मारो आंदोलन देखील करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, परंतु कोणत्याही शिवप्रेमींकडून अद्यापही निषेध नोंदवला आला नाही. आता शिवप्रेमी गेले कुठे, असा संतप्त सवाल देखील महाविकास आघाडीकडून करण्यात आला. प्रतिनिधी राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहतायत Thalak varta. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवा प्रताप. खर तर स्वातंत्र्यानंतर चारशे वर्षानंतर देखील जर आपण पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव जे आहे ते प्रत्येक भारतीय, प्रत्येक महाराष्ट्रीयन, प्रत्येक मराठी माणूस जो आहे तो आदराने घेतो. परंतु राजकोट येथे झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो कोसळला त्यातून आता देशभरात जे आहेत आपल्याला प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. आज बदलापूर शहरात जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीतर्फे ते आंदोलन करण्यात आलंय. छत्रपती शिवरायांचा अपमान जो आहे तो सहन केला जाणार नाही अशा प्रकारे म्हणत या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सकाळच्या सुमारास मोठ्या संख्येने आंदोलन जमून या ठिकाणी आपल्याला आंदोलन करताना पाहायला मिळत आहे.
निश्चितपणे राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज यांची जी मालवण येथील राजकोट किल्ल्यावर जो त्यांचा बांधलेला जो पुतळा होता भव्य असा, तो पडला आणि त्या पुतळ्याची विटंबना झाली. त्याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडी मारो आंदोलन करण्यात आलेले आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून बदलापूर शहरामध्ये सुद्धा महाविकास आघाडीतर्फे हे या सरकारचा निषेध करण्याकरता आंदोलन करण्यात आलंय आणि या सरकारचा, शिवद्रोही सरकारचा आम्ही या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो. आणि आपल्याला माहिती आहे, गेले अडीच वर्ष हे सरकार अस्तित्वात आल्यापासून महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आहे, महिलांवरील अत्याचार वाढलेले आहेत, सगळ्याच स्तरावर हे सरकार पूर्णपणे अपयशी ठरलेले आहे. म्हणून या सरकारला काल गेटवेवरना गेट आउट म्हणून आम्ही इशारा दिलेला आहे. त्यामुळे हे महाविकास आघाडीची सत्ता ही येणाऱ्या काळामध्ये या दोन अडीच महिन्यामध्ये निश्चितपणे या महाराष्ट्रात येईल आणि पुन्हा या महाराष्ट्रामध्ये लोकशाही जी आहे ती अस्तित्वात येईल, शिवशाही अस्तित्वात येईल, शाहू फुले आंबेडकरांचं विचाराचं सरकार या राज्यामध्ये निश्चितपणे अस्तित्वात येईल.
एक खासदार म्हणतायत की इथे कोणी बाहेरचं आलं नाही पाहिजे, ही आमची भूमी आहे. यांचा सातबारा आहे का त्या गडकिल्ले सगळ्यांसाठी खुले असतात, सगळ्या महाराष्ट्रातील नाही हिंदुस्थानातील सर्वच लोक गडकिल्ले बघायला जाऊ शकतात. ते तुमच्या कारकिर्दीत होतोय, तुम्हाला लाज वाटते आणि ती लाज झाकण्यासाठी कोणी बघायला येऊ नये असं चालणार नाहीये. याच सरकारमधले काही मंत्री म्हणतात मुख्यमंत्री सुद्धा म्हणाले की ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेग काय कारण देत आहेत? म्हणजे जी कारण कुठल्याही माणसाला पटणार नाही. जर तुम्हाला वाटतं ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेग आहे, खारे वारे आहेत, मग त्या पद्धतीने पुतळा का बनवला गेला नाही की तुम्हाला महाराजांचा अपमान करायचा होता म्हणून तुम्ही जाणून बुजून या गोष्टी केलेल्या आहेत. मी या सरकारचा इथे निषेध करतो आणि जाहीर निषेध करून थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जे सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे आणि काम करत आहे आणि खऱ्या अर्थानं केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांच्या पुतळे उभे करून त्या ठिकाणी आम्ही केवळ हिंदुत्वाचे भक्त आहोत अशा प्रकारची भूमिका दाखवून जे सरकार चालू आहे त्या सरकारने बांधलेला पुतळा ज्याला कोसळतं त्यावेळेला सरकारची नीतिमत्ता त्या ठिकाणी कोसळली आहे, सरकार त्या ठिकाणी कोसळलेलं आहे. तर या ठिकाणी ज्या पद्धतीने आपण म्हणालात की ह्या पुतळ्याच्या संदर्भात त्याचं आर्किटेक्चर किंवा जे काही पुतळा बांधणारा जो शिल्पकार आहे याला वाचवण्याचा प्रयत्न आहे, तशाच प्रकारचे प्रयत्न बदलापूरमध्ये देखील झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी हे विद्यमान सरकार आहे हे गुन्हेगारांना वाचवण्याचं काम किंवा ज्या ज्या मंडळी ज्या ज्या मंडळींनी चुकीची कामं केलेली आहेत त्यांच्या पाठीशी घालण्याचं काम सरकार करत आहे. या ज्या क्षणी शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्या क्षणी या युती सरकार कोसळलेलं आहे. तर माझी या ठिकाणी मागणी आहे, मग ते केंद्रातलं सरकार असो किंवा राज्याचं सरकार असो, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याची जबाबदारी घ्यायला पाहिजे आणि त्या ठिकाणी राजीनामा देऊन या ठिकाणी निवडणुकांना या राज्य पातळीवर आणि केंद्र पातळीवर या ठिकाणी सामोरे जायला पाहिजे, अशा प्रकारची आमची भूमिका आहे.
आपल्यासोबत स्वतः अविनाश देशमुख असणार आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, एकीकडे महाराजांचे किल्ले जर पाहिलं तर चारशे वर्षानंतर देखील तशाच प्रकारे शाबूत आहे, परंतु अवघ्या आठ महिन्यांमध्ये शिवरायांचा पुतळा कोसळतो, कशा प्रकारे निषेध कराल?
छत्रपतीचा आशीर्वाद आणि आमच्यासोबत म्हणून सत्तेत आलेला भारतीय जनता पक्ष हा यांचा खोटा मुखवटा या राज्यासमोर आणि देशासमोर आलेला आहे. माझं तो वैयक्तिक मत मी बोलून दाखवलं आहे की मी भूमिका पण जाहीर केली की जो आपटेचे बोटं छाटून आणेल त्याला आम्ही उचित सत्कार करू, परंतु आपटे सारखा हात तो पाकिस्तानला पळून गेला की नेपाळला पळून गेला याचा शोध या महाराष्ट्र पोलिसांनी करावं. आणि सगळ्यात दुय्यम भूमिका जे फडणवीस घेतात की हा महाराष्ट्र त्या माणसाने संकटात लोटलाय, जातीवादामध्ये प्रत्येक जातीमध्ये भांडणं लावायचं काम या फडणवीसनं केलेलं आहे. हा पळपुट्या फडणवीस छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना सावरकरांची करतो की सावरकरांच्या बाबतीत माफी मागा तुम्ही काहीतरी त्या काळात बोललेलं, म्हणजे तुम्हाला सध्याचे जे मुद्दे आहेत, सामाजिक वातावरण जे तंग आहे, महाराजांचा एवढा मोठ्या प्रमाणात अपमान झालेला आहे, त्याचं दुर्लक्ष करून तुम्ही सावरकरावरती तो विषय घेऊन जाता. हे लोकांना आता समजून चुकलेलं आहे की यांचे खाण्याचे दात दुसरे आहेत आणि दाखवण्याचे दात दुसरे भारतीय जनता पक्षाचे आणि या शिंदे सरकारचे. छत्रपती शिवाजी महाराजांसमोर शपथ घेणार आहे हे राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत त्यांना आता सोयीस्करपणे विसर पडलेला आहे आणि ते सगळे लाडकी बहीण, लाडकी काकू, लाडकी मामामध्ये गेलेले आहेत, पण त्यांना माहित नाहीये ज्या माणसामुळे लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका काका होते जे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचा अपमान झालेला आहे आणि सरकार विसरलेलं आहे. वेळीच हा महाराष्ट्र आता जागी होतोय आणि येणाऱ्या निवडणुकीला या सरकारची जागा महाराष्ट्रातील सुज्ञ जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे आमचं सत्य आणि खरं खरं मत आहे.
नक्कीच.
अ, मुळात जर पाहिलं तर पुतळ्याला फक्त सहा फुटाचीच परवानगी होती, परंतु असं असताना देखील इतका भव्य पुतळा त्या ठिकाणी बांधण्यात आला आणि कॉन्ट्रॅक्टर कुठेतरी ठेकेदार देखील जबाबदार आहे. या देखील या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अ, मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं की ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने हवा वाहत होती आणि त्या हवेमुळे जो आहे तो छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आहे तो या ठिकाणी कोसळला. परंतु याचे पडसाद जर आपण पाहिले तर महाराष्ट्रासह देशभरात आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर एकीकडे आपण पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे संगोपन करणं ही प्रत्येक भारतीयाची जबाबदारी असताना दुसरीकडे महाराजांचा अशा प्रकारे अवमान होणं हे कुठेतरी महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारं चित्र पाहायला मिळतंय. आज महाविकास आघाडीकडून जोडे मारो आंदोलन जे आहे ते या ठिकाणी पार पडलंय आणि येणाऱ्या काळामध्ये सरकारला त्यांची जागा दाखवून देऊ असं देखील महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून, पदाधिकाऱ्यांकडून या ठिकाणी माहिती दिली गेली. आता प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहत आहे आणि जे आपटे जे आहेत कॉन्ट्रॅक्टर यांना अटक होते का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास इतक्याच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta badlapur.